सत्यनारायण आंबेकर व सौ सुरेखा सत्यनारायण आंबेकर यांच्या लग्नाचा पन्नासवा रौप्य महोत्सवी वाढदिवस नांदेड शहरातील हॉटेल राजयोग नमस्कार चौक या भागात पार पडला. सत्यनारायण आंबेकर व सुरेखा आंबेकर यांच्या लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने आंबेकर परिवाराच्या तर्फे रौप्य महोत्सवी लग्नाचा वाढदिवस महोत्सव ठेवण्यात आला होता. श्री सतीश आंबेकर, सचिन आंबेकर व समस्त आंबेकर परिवाराच्या वतीने या रौप्य महोत्सवी वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले. या वाढदिवसासाठी ए पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत, राष्ट्रीय महासचिव वीरेंद्र सिंगजी राजवात, राष्ट्रीय सल्लागार पी एन पाटील, राष्ट्रीय कोषाध्यक्ष नारखडे, राष्ट्रीय अध्यक्ष महिला आघाडी शोभाताई अरस, डी एम पाटील कुटकुरी, मुंडे जोगे, बी आर बनसोडे गंजेवार, विवेक चौधरी, गणेश मस्के पावडे, डॉक्टर हंसराज वैद्य, अध्यक्ष ज्येष्ठ नागरिक संघटना नांदेड व तसेच आंबेकर परिवार, आप्तेष्ट आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्यनारायण आंबेकरजी आणि आमच्या ताई सौ सुरेखा आंबेकरजी यांच्या पन्नासाव्या लग्नाच्या वाढदिवसा पन्नासावा वाढदिवस यासाठी आपण इथे जमलोय. आपल्या सर्वांना जीवाचा जीवनाचा प्रचंड अनुभव आहे. पन्नास वर्ष सोबत राहणे, सुख दुःख, जीवनातले चढाव उतार यामध्ये मोठ्या हिरिरीनं या सर्व संघर्षातून एक संसार उभा करणे हे फार मोठं काम आहे. आणि ते काम आपल्या सर्वांच्या जीवनात पन्नास वर्ष लग्नाची होणे फार मोठा एक मोठी उपलब्धी आहे. आणि त्यासाठी आज त्यांनी जो पन्नास वर्ष एकत्र संसार करून मोठं विश्व निर्माण केलं, त्यासाठी खरोखर आमचे ते आदर्श आहेत. आम्ही त्यांच्या दहा बारा वर्षांनी मागे आहे. आम्ही त्यांच्या पावलावर पावलं ठेवून या- इथपर्यंत पोहोचण्या पोहोचूच अशी आम्हाला खात्री आहे. दुसरी गोष्ट, आंबेकर साहेबांचं, सिंग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आज नांदेडमध्ये ते जरी असले तर पूर्ण देशभर त्यांचं नाव आहे. आणि प्र- फार गरीब म्हाताऱ्या लोकांच्या पेन्शनसाठी झटणारे, दिवस रात्र झटणारे, ही संघटना उभी करणारे असे आमचे आम- आम- आंबेकर साहेब आहेत. आणि ते- त्यांना स जी साथ आहे, केव्हाही बोलवलं, आपल्या सगळ्यांना नांदेडकरांना माहिती आहे की आंबेकर सरांचं केवढं कर त्यामध्ये सहभाग आहे संघटनेच्या कार्यात. आणि एवढ्या मोठ्या कार्यात देशभरात आज आंबेकर साहेबांना लोक ओळखतात, त्यांचा आदर करतात आणि आपणही सर्व त्यांचा आदर करतो. आणि म्हणून त्यांना आमच्या परिवारातर्फे आणि आमच्या पूर्ण एन एस सी परिवारातर्फे मी त्या दोघांना
आंबेकर परिवार, आंबेकर परिवार, आंबेकर परिवार, परिवार. हात वर करून ताई आशीर्वाद द्या मोठे तुम्ही. एन एस ए परिवार, एन एस ए परिवार.
कधी गोड तर कधी आंबट तर कधी तिखट अशा प्रकारे प्रवास करीत आम्ही आज पन्नास वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. या सर्वांचे आपण साक्षीदार झालात, त्याबद्दल मी सर्वांचे एकदा परत आंबेकर परिवारातर्फे आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि महिला, आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी खाली जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि जे पुरुष मंडळी आहेत त्यांची वरच जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे.